मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नेवासात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन. भाजप युवा नेते ऋषिकेश शेटे पाटील यांच्या पुढाकाराने उपक्रम राबवले. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नेवासा तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमांचे आयोजन भाजप युवा नेते ऋषिकेश शेटे पाटील यांच्या वतीने करण्यात आले. सोनई येथील माजी खासदार स्व. तुकाराम पाटील गडाख यांच्या आदर्श विद्यामंदिर शाळेत गरजू कुटुंबातील तीन विद्यार्थिनी वैष्णवी वैरागर, मयुरी भोगे आणि साधना शिंदे यांना नवीन सायकली वाटप करण्यात आल्या. या सायकली त्यांच्या शालेय शिक्षणासाठी उपयुक्त ठरणार आहेत. तसेच खरवंडी येथील 35 आदिवासी कुटुंबांतील मुला मुलींना नवीन कपडे, बूट, शालेय साहित्य, वह्या, कंपास बॉक्स, शाळेच्या बॅगा, पेन, पेन्सिल आणि खाऊचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात आदर्श विद्यामंदिराचे प्राध्यापक तुवर sir, Anil Darandale sir, Pawar sir, Darade sir, C. B. Darandale sir, Guldagad sir, doctor Sanket Darandale, Akshay Bhusari, Omkar Shete Patil, Sangram Patil, Akash Sonawane यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन ऋषिकेश शेटे पाटील व त्यांच्या मित्रपरिवाराने मोठ्या उत्साहात केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेतून नेवासा तालुक्यात अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम दरवर्षी आयोजित करून गरजूंना मदत केली जाते, असे युवा नेते ऋषिकेश शेटे पाटील यांनी सांगितले.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.